नमस्कार, मी स्नेहल चौधरी, आपण पाहत आहात LS Marathi. पाहूयात दुपारच्या काही महत्त्वाच्या बातम्या. तोतया ओएसडी अभिषेक चौधरी आणि कल्पना भागवतचा प्रियकर अशरफ खिल यांना दिल्लीतून अटक करण्यात आली आहे. यानंतर दोघांनाही छत्रपती संभाजीनगर न्यायालयात हजर केल्यानंतर न्यायालयाने दोघांना पोलीस कोठडी सुनावली आहे. या दोघांच्या चौकशीत बनावट IAS network बाबत महत्त्वाचा तपास होण्याची शक्यता आहे. गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा तालुक्याअंतर्गत येणाऱ्या एकोडी गावातील राजेंद्र ठाकरे यांच्या घरातील विहिरीत नवजात बाळाचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. ठाकरे कुटुंबीय विहिरीचं पाणी भरण्यासाठी शनिवारी सकाळी विहिरीजवळ गेले असता त्यात एक मृत बाळाचं अर्भक तरंगताना आढळलं. ठाकरे यांनी त्याची माहिती लगेच गावकरी आणि गंगाझरी पोलीस स्टेशनला दिली आहे. माहिती मिळताच पोलिसांचं पथक घटनास्थळी दाखल झालं आणि पंचनामा केलाय. गोंदिया नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांची जाहीर सभा गोंदिया शहरात झाली आहे. या सभेला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आमच्या उमेदवारांना निवडून दिल्यास निधीची कमी पडू देणार नाही असा विश्वास फडणवीसांनी दिलाय. रायगडच्या पेण नगरपालिका निवडणुकीत काटेकी टक्कर पाहावयास मिळते. जनतेला बदल हवा असून परिवर्तन घडवून आणण्यासाठी यंदा जनतेनं ही निवडणूक हाती घेतली आहे. यंदा परिवर्तन अटळ असल्याचा विश्वास आम्ही पेणकर विकास आघाडीच्या सभेत नेत्यांनी व्यक्त केलाय. यावेळी शिशिर धारकर यांनी लाव रे तो व्हिडिओ म्हणत अनेक प्रकारचे व्हिडिओ दाखवून विरोधकांच्या निकृष्ट कामांची कृतीची पोलखोल देखील केली आहे. मालेगावमध्ये 3.5 वर्षांच्या बालिकेवर झालेल्या अत्याचार व हत्येच्या प्रकरणात आरोपीला तात्काळ अटक झाली आहे व गुन्ह्याची कबुलीही मिळाली आहे. अधिक तपासासाठी कोठडी वाढायला हवी होती अशी प्रतिक्रिया दादा भुसे यांनी दिली. हा अत्यंत क्रूर गुन्हा असल्याने आरोपीला कठोर शिक्षा आणि विहित कालावधीत फाशी व्हावी अशी नागरिकांनी मागणी केली आहे. या शिक्षेमुळे अशा कृत्याचं धाडस कुणीही करणार नाही असा विश्वास दादा भुसे यांनी व्यक्त केलाय. महाड तालुक्यातील नातेगावच्या हद्दीत एका वाड्याजवळ 76 वर्षीय वृद्ध महिलेचा काल सायंकाळच्या सुमारास मृतदेह सापडल्याने खळबळ उडाली आहे. लीलावती राजाराम बलकावडे असं मृत झालेल्या महिलेचं नाव असून सदरचा मृतदेह महाड ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आलाय. किरकोळ वादातून एका तरुणीवर धारदार शस्त्राने वार करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना डहाणूच्या कासा पोलीस ठाणे हद्दीत समोर आली आहे. एका तरुणीला काही टवाळखोरांनी छेडण्याचा प्रयत्न केल्यानंतर तरुणीच्या घरचे जाब विचारण्यासाठी गेले असता या टवाळखोरांनी थेट सुरा काढत पाठलाग केलाय. या प्रकरणी अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून मुख्य आरोपी सध्या फरार आहे. सांगली जतमधील डफळापूर येथून बेपत्ता झालेल्या 4 वर्षीय मुलीचा बंधाऱ्यात मृतदेह सापडल्याने खळबळ उडाली आहे. रेणुका ढोबळे ही मुलगी गुरुवारी दुपारी आजीसोबत शेतात गेली होती, तेव्हापासून ती बेपत्ता होती. 2 दिवसांपासून तिचा शोध सुरू होता. कोल्हापूरच्या श्वान पथकाद्वारेही तिचा शोध झालाय. शनिवारी सायंकाळी तिचा मृतदेह एका बंधाऱ्यात सापडलाय. गांधीधाम बेंगलोर एक्सप्रेसमधील वातानुकूलित बोगीतून प्रवासी महिलेचे चोरट्यांनी 3 लाखांचे दागिने लंपास केले. प्रवासादरम्यान चोरट्यांनी त्यांच्या बॅगेतील दागिने चोरले. प्रवासी महिला घरी जाऊन बॅगेची तपासणी केली असता दागिने चोरीस गेल्याचं निदर्शनास आलंय. याबाबत त्यांनी सांगलीतील संजय नगर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. दर्यापूर नगर परिषद निवडणूक अनुषंगाने दर्यापूर येथे आज खासदार इम्रान प्रतापगडी यांची जाहीर सभा मौलाना आझाद येथील शाळेच्या बाजूला असलेल्या मैदानावर आयोजित करण्यात आली होती. आज सभेला ऐकण्यासाठी संपूर्ण जिल्हाभरातून नागरिक उपस्थित झाले होते.
आपल्या शेरोशायरीने मतदारांमध्ये नवचैतन्य निर्माण केलं. ही निवडणूक अस्तित्वाची असून नफरत नसून मोहब्बत घडवणारी आहे. तसेच मुस्लिमांचं मते विकली जाणार नाहीत हे त्यांनी व्यक्त केले. काँग्रेस पक्षाच्या वतीने निवडणुकीकरता रिंगणात उभे असलेले सर्व नगरसेवक पदाच्या उमेदवारांना व अध्यक्षपदाच्या उमेदवारांना बहुमताने विजयी करण्याचं आवाहन सभेमध्ये करण्यात आले. या होत्या काही महत्त्वाच्या बातम्या. पाहत रहा LS Marathi.